नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. तीनशे सत्तरचं लक्ष गाठण्यासाठी भाजपला दक्षिण भारतातून विजय हवा. कर्नाटक वगळता इतर चार राज्यात जनाधार वाढवणे आवश्यक. मोदी फॅक्टर, पक्षांशी युती, आर एस एसवर भाजपचा विश्वास. महाराष्ट्रातून कोण कोण? भाजपची शुक्रवारी बैठक, दोनशे पस्तीस उमेदवारांवर विचार होण्याची शक्यता. ओडिसामध्ये भाजपची नवी खेळी. लोकसभेवरून जोरदार रस्सीखेच, पदाधिकारी झाले रवाना. काँग्रेसची मुंबईत तर भाजपची आज अकोल्यामध्ये बैठक. यवतमाळ वाशिमबद्दल आज होणार स्पष्टता. जिल्हाध्यक्षांसह पदाधिकाऱ्यांना निमंत्रण. ऑनलाईन प्रस्ताव सादर करा, पाच लाख रुपये कर्ज मिळेल. वीस मार्चपर्यंत स्वीकारले जातील सर्व प्रस्ताव. तीन प्रती द्या कार्यालयाला. Mobile servicing, repairing, electrician, electrical वस्तू रिपेअरिंग जसे की fridge, A C, T V, microwave, laptop आणि dress designing, tailoring, food products, किराणा माल जनरल याकरिता मिळते कर्ज. समृद्धी मार्गासाठी जिल्ह्यात मार्किंग, सर्वे नंबरही केले जाहीर. पोंभुर्णा, बल्लारपूर, राजुरा, कोरपना, चंद्रपूर, भद्रावती, वरोरा तालुक्यामधील गावे समृद्धीला जोडणार. लाचखोर आमदार खासदारांवर आता दाखल होणार खटला. सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाचा ऐतिहासिक निर्णय. रेतीचे दर परवडेना, कसे साकारणार घरकुल? रेती डेपोने रोखला घरकुलाचा मार्ग. पावसाळ्यात डेपो सुरू करणार का? कामगार कुटुंबातील मुलींसाठी एकावन्न हजार रुपयांचे कन्यादान. कामगार व त्यांच्या पाल्यांसाठी हिताचा आणखीन एक उपक्रम. हंगामी कामगारांना बांधकाम साहित्याचे किट तसेच संसारोपयोगी साहित्य देण्यात आलेले आहेत. मार्च अखेर एस टीच्या दोनशे बस धावणार बॅटरीवर, प्रदूषणमुक्त प्रवास. एकशे बहात्तर बस स्थानकात चार्जिंग स्टेशन उभारण्याचे काम अंतिम टप्प्यात. बसच्या चार्जिंगसाठी लागणार तीन तास. दावे निकाली काढण्यात पुणे राज्यात अव्वल. एक लाख चाळीस हजार दावे निकालात तीनशे सत्तर कोटींचे शुल्क वसूल. मेडिकलमध्ये सी टी स्कॅन रोज सहाशेच्या वर तपासण्या मोफत. B P L, M L C, sickle cell, S S pattern, thalassemia आदींसाठी महिन्याकाठी तेरा हजारांवर एक्सरे, एम आर आयसाठी वेटिंग. मुंबईचा डब्बेवाला पॅटर्न. अमरावतीत सकाळी नाश्ता करून कामाला जायचं, दुपारी जेवण अमरावतीचा डब्बावाला आणेल. शंभर टक्के अनुदान, सायकल, लॅपटॉप खरेदीसाठी लाभार्थ्यांना अर्थसहाय्य. जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग एस एस योजना या योजनेसाठी मागवले होते अर्ज. विद्यार्थ्यांना लॅपटॉप खरेदीसाठी अर्थसहाय्य पुरवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. याच अर्ज मागवण्यात आले होते. यातील पात्र लाभार्थ्यांची निवड झालेली आहे. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.